श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण चोवीस एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून चार महिने निद्रेत असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. पण योगिनी एकादशीच्या दिवशी घरात आपल्याला चुकूनही या दोन भाज्यांचं सेवन करायचं नाही आहे. ह्या भाज्यांचं किंवा ह्या पदार्थांचं जर आपण कळत नकळत सेवन केलं तर आपल्या घरातून माता लक्ष्मी काढता पाय करून निघून जाते, ज्यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य हे येऊ शकतं. आयुष्यभर आपल्याला वाईट भोग हे भोगावे लागतील. त्याचबरोबर योगिनी एकादशीच्या दिवशी काही चुकासुद्धा ज्या आहेत आपल्याला आवर्जून टाळायच्या, त्याबद्दल सविस्तर आणि अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा योगिनी एकादशी दोन जुलै रोजी साजरी होणार आहे. हिंदू पंचांगानुसार एक जुलै रोजी सकाळी दहा वाजून सव्वीस मिनिटांनी एकादशी आरंभ होईल, तर दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून चौतीस मिनिटांनी समाप्त होईल आणि तिथीनुसार एकादशीचा उपवास दोन जुलै रोजी पाळला जाणार आहे. योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करायचे. स्नान करताना आपल्याला आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आणि आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करायची आहे. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायचे, जसं की श्रीहरी विष्णूंना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत आणि सर्वात प्रिय आहे ती म्हणजे तुळस. अशा रीतीने आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णूंची पूजा करायची. पण योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला काही चुका ज्या आहेत त्या टाळायच्या. त्याचबरोबर हा एक पदार्थ आहे जो आपल्याला चुकूनही सेवन करायचं नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका झाल्या तर आपल्याला केलेल्या व्रताचं कोणतंही फळ तर मिळणारच नाही, पण त्या उलट आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या उद्भवू शकतात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे yogini ekadashi किंवा कोणत्याही एकादशीच्या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही. तुम्ही व्रत करत असाल किंवा नाही करत असाल तरीसुद्धा तुम्हाला कांदा आणि लसूणचं सेवन हे करायचं नाही, कारण कांदा आणि लसूण हे तामसी पदार्थामध्ये येतं. त्याचबरोबर काही डाळी आहेत त्याचं सेवनसुद्धा आपल्याला करायचं नाही. सगळ्यात पहिला म्हणजे मसूरची डाळ, त्याचबरोबर हरभरा, त्याचबरोबर काळे जे उडीद असतात किंवा उडदाची जी डाळ असते त्याचं सेवनसुद्धा आपल्याला योगिनी एकादशीच्या दिवशी करायचं नाही आहे. तसंच एकादशी तिथीला मिठाचं सेवनसुद्धा केलं जात नाही. जे समुद्र मीठ असतं त्याच मिठाचं आपल्याला सेवन करायचं नाही. जर तुम्ही कोणते पदार्थ बनवत असतील आणि तुम्हाला मीठ खाणं आवश्यक आहे तर तुम्हाला सेंधव मिठाचा वापर हा करायचा आहे. फक्त समुद्री मीठ जे आहे ते आपल्याला सेवन करायचं नाही आहे. त्याचबरोबर कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्हाला चुकूनही मांस, मच्छी, मटण, मदिराचं सेवन हे करायचं नाही आहे. म्हणजे तुमच्या घरामध्ये तुम्ही उपवास करत असतील आणि घरातले इतर सदस्य घरामध्ये किंवा घराच्या बाहेर जाऊन सेवन करत असतील तरीसुद्धा तुम्ही केलेल्या उपा उपवासाचं जे आहे तुम्हाला कोणतंही फळ हे प्राप्त होणार नाही. म्हणून चुकूनही कोणीही एकादशी तिथीला मांसाहार हा करायचा नाही आहे. त्याचबरोबर आपल्याला कोणाचं मन दुखवायचं नाही आहे. मोठ्यांचा अपमान, मोठ्यांपासून लहानांपर्यंत कोणाचाही अपमान करायचा नाही आहे, कोणाला अपशब्द वापरायचे नाही आहेत. ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे आपल्यामध्ये नकारात्मकताही निर्माण होऊ शकते आणि त्यामुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या उद्भवू शकतात. त्याचबरोबर आपल्याला कोणत्याही एकादशीच्या दिवशी तांदळाचं सेवन हे करायचं नाही, ते वर्ज्य मानलं जातं. जर आपल्याकडनं कळत नकळत तांदळाचं सेवन केलं गेलं तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू रुष्ट होऊन आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येऊ शकतात. तसेच एकादशी तिथीला तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला आंघोळ करताना साबण किंवा शॅम्पू लावून स्नानही करायची नाही आहे. तर ह्या काही चुका आहेत, ह्या काही पदार्थ आहेत, ह्या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला कळत नकळतसुद्धा एकादशी तिथीला सेवन करायच्या नाही आहेत किंवा ह्या चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाही आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.